मित्रांनो, परत एकदा इलय सावंतवाडीक इंगळे इलेक्ट्रॉनिक आणि घरगुती उपकरणांच्या शॉपमध्ये. बस स्टँडच्या ऑपोजिट जो रोड जाताना तो धरून इलात का डायरेक्ट पोचतालात इंगळे इलेक्ट्रॉनिक आणि घरगुती उपकरणांमध्ये. ह्यांच्यानी ना आता दुकानाची साईज वाढयला नाही हा, पण ऑफर तेच असत. पहिली इल्या म्हटलं मालकांका भेटाय दरवेळीप्रमाणे आणि आता तुमका ऑफर सांगतोय. ह्या जा सगळ्या स्क्रीनवर दिसताना फक्त नव्याण्णव रुपये कसा, अजिबात बार्गेनिंगचो विषय ना, सगळ्या तुमका नव्याण्णवाक भेटतला जा जा स्क्रीनवर दिसता ता. ह्या बघा, भांडी ठेवचा बकेट फक्त नव्याण्णव रुपयात. झाडा लावची आत कुंडेत नव्याण्णव रुपयात फक्त कुंडी भेटतली. तुमच्या बाबू सोनांका इथे टेडी बेअर होत ना, नव्याण्णव रुपये. तुमका रोज वगैरे गिफ्ट देऊच नव्याण्णव. तुमका दैनंदिन जीवनात लागणारी सगळी घरातले वस्तू हैसर मिळतले, ते पण फक्त नव्याण्णव रुपये. हा सांगतोय. हे बघा, किचनमध्ये लागणारे हे डाऊल काय म्हणतात चमचे बिमचे, ते पण नव्याण्णवाक असत. आता त्याच्यावरती जरा होयत ना, हे बघा टिफिन बॉक्स एकशे एकोणपन्नास रुपये फक्त. स्टील बॉटल तुमका यांच्याकडे एकशे नव्याण्णव ला मिळान जातले. तुमची जुनी भांडी तांबा, पितळ, अल्युमिनियम, स्टील एक्सचेंज करून पण देतात आहे. नऊशे नव्याण्णव ची ऑफर बघा, बकेट मॉपवर तीन गोष्टी फ्री. पाच लिटर कुकरवर खयचे पण नव्याण्णव वाले तीन गोष्टी फ्री मिळतले. अडीच हजार मध्ये बघा मिक्सर वरती कुकर फ्री असा. नाहीतरी दुसरी ऑफर, गॅस स्टोव्ह वरती दोन कुकर फ्री. बघलात माका जबरदस्त ऑफर, सगळा खाली जाताला माका माहिता. खय येवचा असा इंगळे इलेक्ट्रॉनिक आणि घरगुती उपकरणांमध्ये. ऍड्रेस आणि नंबर भेटाक ना तर डिस्क्रिप्शन चेक करा. बरे रे बाबी.